श्रीमंत रणवीर गणेशोत्सव मित्र मंडळ, सईबाई सोसायटी व माऊली नगर या मंडळाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विघ्नहर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश सरक व डॉक्टर नीलम सरक यांच्या सहकार्याने 60हून अधिक नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर निलेश सरक व डॉक्टर नीलम सरक यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिन बहिरट, नितीन बहिरट, किरण कुसपे, निखिल तिरमके, योगेश धुमाळ, धनंजय तांबोळी, जितेंद्र गाडे, श्रेयस क्षीरसागर, जय काकडे, यशोदीप काकडे, सुहास कांबळे, विपुल शिंदे, वेदांत शिंदे, परवेज बागवान, मोईन बागवान, साहिल जाधव, आदित्य धुमाळ, रोहन शिंदे, केदार राऊत, प्रसाद सोनावणे, प्रणित डोईफोडे, गणेश राऊत, पंकज नेवसे, ऋषभ ननावरे यांचे सहकार्य लाभले. News 18 Parivartan साठी बाळ लोणंदकर.